प्रातः स्नात्वा साधु वेदान्तभाष्यं शाब्दं पश्चात् तर्कशास्त्रं ततः सः. पूर्वं तंत्रं वा वदन् वेङ्कटार्यो तुर्ये यामे कांश्चिदब्दाननैषीत्. वेंकटार्यः वेंकटनाथाचार्य प्रातः स्नात्वा म्हणजे प्रातःकाळी स्नान करून आन्हिकादी सर्व आटोपून, साधू म्हणजे सम्यक चांगल्या रीतीने, वेदांत भाष्यम म्हणजे उपनिषद, ब्रह्मसूत्र इत्यादीवरील भाष्य, पश्चात त्यानंतर, शाब्दम म्हणजे व्याकरणावरील भाष्ये, ततः त्यानंतर, तर्कशास्त्रम तर्कशास्त्र, तुर्ये यामे म्हणजे दिवस ढळत असताना दिवसाच्या शेवटच्या भागामध्ये, पूर्वतंत्रम म्हणजे मीमांसाशास्त्र, वा वदन हे सांगणारे, कांश्चिदब्दान म्हणजे काही वर्षे, अनैषीत म्हणजे निघून गेली. व्यंकटनाथाचार्य श्री सुधींद्र तीर्थ स्वामीजींकडे पुढील पाठ शिकण्यासाठी आले होते. तसेच गुरूंच्या आज्ञेप्रमाणे तेथे असलेल्या इतर विद्यार्थ्यांना व्यंकटनाथाचार्य स्वतः पाठही सांगत असत. व्यंकटनाथाचार्यांच्या पाठाच्या प्रवचनाच्या क्रमाचे वर्णन करतात. प्रातःकाळी आन्हिकादी आटोपल्यानंतर व्यंकटनाथाचार्य प्रथम वेदांतावरील भाष्य म्हणजेच उपनिषद, ब्रह्मसूत्र इत्यादीवरील भाष्यांचा पाठ करत असत. त्यानंतर व्याकरणशास्त्रावरील पाठ होत असे. त्यानंतर तर्कशास्त्राचा पाठ व दिवसाच्या शेवटच्या भागामध्ये मीमांसाशास्त्रावरील पाठ व्यंकटनाथाचार्य सांगत असत. अशा प्रकारे काही वर्षे निघून गेली.